आज आपण बोलतोय स्टार प्रवाहावरील Yed Lagla Premach मालिकेतील Manjiri म्हणजेच अभिनेत्री Pooja Birari हिच्या खऱ्या आयुष्यातील मोठ्या आनंद वार्तेबद्दल. गेल्या काही दिवसांपासून मालिकेत राया Manjiri च्या लग्नाची लग्नगाई दाखवली जात होती, पण आता सेटच्या बाहेरही पूजा लग्नबंधनात अडकणार असल्याची पुष्टी झाली आहे. नुकतंच मालिकेच्या सेटवर पूजाचं केळवण समारंभ पार पडलं. याच कार्यक्रमात तिने पहिल्यांदाच तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव जाहीर केलं. पूजाने घेतलेला उखाणा आता प्रचंड व्हायरल झालाय. ती म्हणाली,
अ, घरात चालले मी ज्यांच्या, ते आहेत महाराष्ट्राचे होम मिनिस्टर. माझे आहो म्हणजेच सोहम होणार माझे मिस्टर.
होय, Pooja Birari लवकरच बांदेकर घराची सून होणार आहे. काही दिवसांपूर्वी Soham बांदेकरचंही केळवण पार पडलं होतं. शिल्पा नवलकर, सुकन्या मोने, अभिजित केळकर अशा अनेक कलाकारांनी तिच्यासाठी खास तयारी केली होती. पूजाच्या केळवणात सेटवरील ज्येष्ठ कलाकारांनी तिचं औक्षण केलं, सुंदर साडी भेट दिली आणि केळीच्या पानावर खास जेवणही दिलं. पूजा खूप भावूक झाली आणि तिने सगळ्यांचे मनापासून आभार मानले. Soham Bandekar सध्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचा निर्माता म्हणून काम पाहतोय. आता चाहत्यांना एकच प्रश्न पडला आहे की सोहम आणि पूजा नेमके कधी सात फेरे घेणार? चाहते आतुरतेने त्यांच्या लग्नाची तारीख जाहीर होण्याची वाट पाहत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.